खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. आज Beed शहरामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये तेजस्विनी ग्रुपच्या माध्यमातून महिलांना एक पायावर उभं करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे. काय उपक्रम राबवला आहे, नेमकी काय आखणी आहे आणि कशासाठी बीडमध्ये हा पूर्ण वस्तूंचा एक थोडक्यात सेल म्हणा, बाजार म्हणा, थोडक्यात वस्तूंची खरेदी विक्री म्हणा, कशासाठी राबवली आपण नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करू. माझ्यासोबत आहेत तेजस्विनी ग्रुपच्या सर्वसर्वे, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या संकल्पनेतून नेमकं त्यांनी काय आखणी केली आहे आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. आपल्यासोबत आहेत तेजस्विनी ग्रुपच्या सर्वसर्वे. ताई, काय सांगाल, एकंदरीत पाहिलं गेलं तर भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी स्टॉलची उभारणी केली आहे, महिलांना कुठेतरी प्रोत्साहन दिलं गेलं आहे, स्टेज निर्माण करून दिलंय, काय या मागची पार्श्वभूमी काय सांगाल?
अ, बीडमध्ये अ, खूप महिला आहेत की ज्या अ, सातत्याने काही ना काही कामामध्ये व्यस्त असतात, पण अ, त्यांच्या कलागुणांना आत्तापर्यंत कुठे वाव भेटत नव्हता आणि अ, तो वाव भेटण्यासाठी अ, मला असं वाटलं की यांना एक कुठेतरी बाजारपेठ आपण उपलब्ध करून द्यावं आणि त्या अनुषंगानेच मी एक छोटासा प्रयत्न बीडमध्ये केला होता आणि अ, त्याला आता खूप भव्य स्वरूप तुम्ही बघताल की महाराष्ट्रातून सुद्धा आता त्याला आपल्याला अ, प्राधान्य मिळत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडे आता स्टॉल येत आहेत आणि महिला भगिनी अ, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, त्याचा एक खूप मोठा आनंद मला होतोय.
हे उपक्रम किती वर्षापासून राबवत आहेत, जेणेकरून आतापर्यंत किती वर्ष झालेत?
आता हे माझं अ, तिसरं वर्ष सुरू आहे तेजस्विनीच्या माध्यमातून. तसं याआधी पण सातत्याने महिलांसाठी मी विविध उपक्रम राबवत असते.
हे स्टॉल आले आहेत, नामांकित आहेत, वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, हे नेमके कुठून आलेत आणि हे किती दिवस प्रदर्शन होणार आहे, एकंदरीत काय सांगाल?
हे अ, दोन दिवसीय प्रदर्शन आपण यावेळेस ठेवलेलं आहे अ, राखी पौर्णिमा आणि पंचमी सणानिमित्त. आणि स्टॉल जे आहेत आपले ते तर ते नांदेड, नगर, धुळे, शहादा, अ, नाशिक इत्यादी लांबच्या ठिकाणाहून सुद्धा आपल्याकडे स्टॉल यावेळेस आलेले आहेत.
नक्कीच पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिलांना या स्टॉलमध्ये नक्कीच जागा दिलेली आहे. त्यांच्या पायाभूत सुविधा आणि सक्षमीकरण करण्यासाठी हा जे काही स्टॉल आहे, हा जे काही श- प्रदर्शन आहे ते महत्त्वपूर्ण महिलांसाठी असणार आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी Beed शहरातील अनेक नागरिक येणार आहेत, महिला येणार आहेत. त्याचबरोबर आपण माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर हे स्टॉल आहे Beed शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये नामांकित वेगवेगळ्या प्रोडक्टचे मालकासह ज्या गृहिणी आहेत, ज्या त्या प्रोडक्टच्या मालकीण आहेत, त्या स्वतः या ठिकाणी आल्या आहेत आणि हे प्रदर्शन दोन दिवस रात्रंदिवस या ठिकाणी सुरू असणार आहे. त्यामुळं Beed शहरातील असंख्य महिलांनी, पुरुषांनी, लेकराबाळांनी या ठिकाणी प्रदर्शन यावं आणि जे तुम्हाला पाहिजे आहे ते स्वतः तुम्ही विकत घ्यावं असं याच ठिकाणी संयोजक आयोजक नक्कीच सांगण्यात येत आहे.
फूड जेवणाचं.